उद्या जी अ, स्वाभिमानी यात्रा Baramati तालुक्यामध्ये होणार आहे त्याबद्दल काय सांगता?
हे आपण उद्या खरं तर एक गावभेट दौरा आपण करतोय. ह्याच्या आधी पण आपण सगळी गावं फिरलोय आणि त्याच पद्धतीने उद्या परत एकदा आपण अ, Baramati तालुक्यातले सगळी गावं आपण फिरणार आहे. त्यांचे जे काय अडीअडचणी असतील, जे काय प्रश्न असतील हे जाणून घ्यायचा आमचा एक प्रयत्न असणार आहे.
ही यात्रा नक्की कुठून अ, सुरू होणार आहे आणि कुठे ते एंड होणार आहे?
उद्या आपण कन्हेरीपासून सुरू करतोय आणि तिथून सुरू झाल्यावर आपण सगळे गावं आपण फिरणार आणि मग ते गा यात्रा संपेल दहा बारा दिवसानंतर.
या यात्रेमध्ये कोणते कोणते मुद्दे घेऊन तुम्ही यात्रा ही गावोगावी म्हणजे Baramati तालुका परिसरामध्ये फिरणार?
नाही, मुद्दे म्हणजे तिथं घेऊन जाण्यापेक्षा तिथले जे काही मुद्दे आहेत, स्थानिक त्यांच्या गावाचे जे काही प्रश्न आहेत, हे परत एकदा आम्ही समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहे. ह्याच्या आधी पण फिरत असताना आम्ही जी काही त्यांची अडचणी होते, किरकोळ जी काही कामं होती ती आपण मार्गी लावली, ती आता कशी आहेत ते आपण बघणार आहेत आणि जे काही दुसरे मोठे प्रश्न आहेत ते पण आपण परत एकदा समजून घेणार आहे आणि मार्गी लावायचा प्रयत्न करणार आहे.
अजित पवारांनी काल अ, गणेश फेस्टिवलला भेट दिली. त्यावेळेस त्यांनी दुर्मिळ असे तैलचित्र पाहिली आणि यामध्ये शरद पवारांचे चित्र असं जास्त निरखून पाहिलं. त्यामुळे अशीच चर्चा आहे की Ajit Pawar परत जवळीक साधतायत का?
नाही, आता मला माहिती नाही त्यांनी का म्हणजे काल त्यांनी काय चित्र पाहिलं ते मला माहिती नाही. तर शेवटी त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यावर मला आज अ, बोलणं योग्य राहणार नाही.
येणाऱ्या काळामध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत पाहायला मिळेल का?
काय अजून त्यांचा उमेदवार जाहीर झालेला नाहीये, आमचा पण उमेदवार अजून जाहीर झालेला नाहीये. जेव्हा ते होईल तेव्हा आपल्याला बघावं लागेल.
ओके.